अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
मागच्या वेळी मी शिवसेनेकडून लढलो. उदयनराजेंसमोर लढायला कुणीच उमेदवार तयार नव्हता, पण मी लढलो आणि 4 लाखांच्या वर मतं घेतली. उदयनराजे यांच्यापेक्षा मला 30 ते 35 हजार मतं कमी होती. सातारा लोकसभा मतदारसंघात माझी चांगली पकड आहे, त्यामुळे यावेळी भाजपने मला संधी द्यावी. मला देवेंद्र फडणवीस ती संधी देतील अशी आशा आहे. उदयनराजे हे मागील 3 दिवसांपासून दिल्लीत मुक्कामी आहेत, मात्र त्यांना भेट मिळत नाही, हे खूप वाईट आहे. उदयनराजे यांनी सबुरीने घ्यायला हवं. पक्ष जो निर्णय देईल तो मान्य करायला हवा. सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिलंय. कुणबी मराठा प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर वाटप होत आहे. ज्यांना प्रमाणपत्र मिळालं नाही त्यांनाही 10% आरक्षण घोषित झालंय. सगळे सोयरे अंमलबजावणी होण्यासाठी वेळ लागेल. हरकती पडताळून पुढील कारवाई होईल. मग अशा वेळी आंदोलन करणं योग्य नाही. माथाडी कामगारांच्या मुलांसाठी काही फायदे आहेत. माथाडी कामगारांच्या मुलांसाठी काही कायदे आहेत. कामगार मंत्रालयातून सांगितल्याप्रमाणे येथील प्रशासन निर्णय घेत आहे, हे अयोग्य आहे. राज्याला एखादा चांगला कामगार नेता मंत्री म्हणून मिळणं आवश्यक आहे.
2019ला सातारा जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला निवडणुकीचं रणशिंग फुटण्यात आलं होतं त्यावेळेला छत्रपती उदयन महाराजांच्या समोर कुणीच उमेदवार उभं राहण्यासाठी इच्छुक नव्हता. अशा वेळेला मी भारतीय जनता पक्षातर्फे काम करत असताना आदरणीय पक्षाने मला शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात जाऊन त्या ठिकाणी लढण्यासाठी मला निरोप दिला. त्या पद्धतीने मी लढलो. 4.5 लाख मतं मला पडली आणि महाराजांना तशाच प्रकारचे 5,25,000 30,000 मतं पडली. म्हणजे एकंदरच आमच्या दोघांमध्ये 30 ते 40 हजारचा फरक होता. म्हणून आजही माझा दावा आहे की भारतीय जनता पक्षाने त्यांच्या चिन्हावरती मला निवडणूक लढवण्याची संधी द्यावी. माझं ग्रामीण भागामध्ये काम आहे, महाराष्ट्रामध्ये माझं काम आहे. कार्यकर्त्यांसाठी मी विदर्भ, मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्रात सगळीकडे फिरत असतो. नक्कीच खासदार म्हणून या सातारा जिल्ह्यामध्ये मला चांगल्या पद्धतीनं ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यांना काम करायची संधी मिळेल आणि मला विश्वास आहे की माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रकांतजी पाटील साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे आम्हाला न्याय देतील. उदयन महाराजांनी 3 दिवस दिल्लीमध्ये मुक्काम जो टाकलेला आहे आणि त्यांना वेळ मिळाली नाही ह्याच्याबद्दल मलाही फार वाईट वाटलं. एका बाजूला आम्ही त्यांना छत्रपती म्हणतो आणि दुसऱ्या बाजूला ते स्वतः राज्यसभेचे सदस्य आहे. अशा वेळेला जर त्यांना भेट मिळत नसतील तर साताराच्या निवडणुकीमध्ये जो काही पेच निर्माण झालेला आहे, ज्याच्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी ही तिकीटमध्ये दावा करते आणि भाजपही दावा करते, अशा वेळेला त्यांनी सबुरी घेणं गरजेचं होतं. कारण जो निर्णय पक्षाचा आहे तो अंतिम निर्णय आहे.
तो माझ्या बाजूने लागेल का त्यांच्या बाजूने लागेल, पण केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या 400 पारचं योगदान देण्यामध्ये आम्ही दोघं पण संयुक्तपणे काम करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. एकनाथ शिंदे साहेबांनी सभागृहामध्ये ही भूमिका ज्यावेळेला मांडली की मी मराठा समाजाला न्याय देईल, त्या पद्धतीनं मराठा कुणबी हे प्रमाणपत्र आज सामान्य मराठवाड्यातल्या लोकांना मिळालं. महाराष्ट्रामध्ये सर्वेक्षण झालं, किंबहुना माझ्या गावामध्ये 101 लोकांना कुणबी प्रमाणपत्र त्या ठिकाणी मिळालेलं ही वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर हा जरी मुद्दा कुणबी प्रमाणपत्रापुरता जरी मर्यादित राहिला असला तरीही मराठा समाजाला ज्याला कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही अशांना 10% आरक्षणाची जबाबदारी त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केली. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीनं SEBC मधून दिलं त्याच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकनाथ शिंदे दोघांनी मिळून मराठा आणि कुणबी समाजासाठी न्याय दिलेला आहे. जे अर्ज आलेले आहेत सगळे सोयऱ्यांचे, जोपर्यंत त्या अर्जाची तपासणी होत नाही तोपर्यंत तो निर्णय देता येणार नाही. आता तरी आमची काय भावकी, सरकारने घेतलेले निर्णय, जे सरकार कधीतरी काँग्रेसचं होतं, जे सरकार कधीतरी राष्ट्रवादीचं होतं, ज्या सरकारमध्ये कधीतरी उद्धव ठाकरे होते, यांनी तर न्याय दिला नाही. न्याय दिला तो एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी. मग तरीही आपण जर आंदोलन करत असू तर आपण थोडंसं आत्मचिंतन केलं पाहिजे की नक्की आपण भारतीय जनता पक्ष देवेंद्रजींच्या विरोधात करतोय का, एकनाथ शिंदेच्या विरोधात करतोय का, का आपण अजितदादा पवारांच्या विरोधात करतोय का, आम्ही कुणाची तरी मार्गदर्शन घेऊन हे आंदोलन वाढवतोय. प्रत्येकाने त्याचं आत्मचिंतन करणं फार गरजेचं आहे. 42 वर्षापूर्वी 1992ला 23 मार्चला अण्णासाहेबांनी या ठिकाणी मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण न मिळाल्यामुळे एक टोकाची भूमिका घेतली आणि दरवर्षी आम्ही 23 मार्चला आम्ही अण्णासाहेबांची पुण्यतिथी या ठिकाणी साजरी करत असतो. आज राज्यामध्ये ज्या पद्धतीनं मराठा समाजाकरिता कुणबी समाजाच्या मराठा कुणबींना न्याय मिळाला, मराठा समाजाला 10% प्रमाणे आरक्षण देण्याचा निर्णय आज एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला. परंतु यदाकदाचित त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी जर 1982ला काँग्रेस सरकारने हा जर निर्णय घेतला असता तर महाराष्ट्राला एक खरा कामगार चळवळीचा नेता, मराठा समाजाचा एक नेता हरपताना दिसला नसता. त्या व्यक्तीने प्रत्यक्षामध्ये येऊन या महाराष्ट्राला आणि भारत देशाला कामगार चळवळीला एक वेगळी दिशा देण्याचं काम नक्कीच केलं असतं. म्हणून आज आम्ही आजच्या या माथाडी कामगारांच्या मेळाव्याच्या निमित्ताने अण्णासाहेबांना या ठिकाणी आम्ही अभिवादन केले.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.